विक्की दादा मारा, युट्यूब मारा.
हा बोला दादा. तर कुठून आले ते?
कुठून आले?
हे पिलकडून आलेले.
बिल कुठून आलेत का?
कुठून आले?
बरोबर.
आपले वासर पाहते ते.
हो.
चार चार जाती आहे.
हो.
आपण त्यांना सांगितले 75,000 रुपये.
75,000 सांगितलं आपण.
आता ते कुठे मागते काय, त्यांना पास आहे का नाही पास आहे.
बरोबर.
मग त्याच्यानंतर आपण पुढे व्यवहाराचा
व्यवहार करू आपण.
बरं.
बरोबर.
बरं, घ्या तुमच्या हातात घ्या.
जोडी पण चांगली मित्रांनो, एक नंबर जोडी.
जोड चांगली आहे.
करा ना.
या जोडी जरा आता.
दे रे, दे हातात दे रे बाबाच्या.
या ना, या ना, या उभा राहता. हे पहा मित्रांनो, ताईने जोडी घेतलेली.
बाई माणूस बाई सोबत
गरीब आहे.
इकडे पहा.
गरीब आहे, गरीब एकदम.
बहिणी गॅरंटी दी राहणार आपण त्यामुळेच एकदम गरीब आहे तुम्ही जरा गॅरंटी दी राहू.
दाताला कसे ते?
दाताला चार चार दाते.
दाताला चार चार दाते का?
गाडा वगैरे चालू एकदम कंप्लीट.
कामाची गॅरंटी फुल एकदम.
कामाची पूर्ण, संपूर्ण कामाची गॅरंटी.
द्या नोट द्या.
त्या पैसा द्या.
माणसं मी नुसता राजा आहेत ना.
मग
देणारा.
भरोसा असेल तर मी पसाडणार नाही. 1500 मागितले.
नागरले जुपसू आणि 50 दिन मग पैसा दिसू.
हा, मग तुमच्या घरमा लगेच पैसा.
मग बरोबर आहे ना.
पैसा गच्ची आहे.
नाही, नाही, तिच्या नाही.
हा.
दोन पापांना पुरा डबा भरेले.
असं आहे का?
या काही करणार काही ये नाही.
बरोबर.
या बा कितला पैसा आहे पिशवी मा.
मग
सगळ्या की पगार तुला चालणार नाही, ती रिकामा लपला की आम्ही करतच नाही.
या बैल नाही बी दिला तर तरी 50-50 हजार लाख रुपये लागणार तर आपले देऊ शकतात. असं माणसं आहेत.
देऊ शकतात असं माणसं आहे, बरोबर.
बापरे, एवढा भरोसा आहे.
अरे तू काय दे का मग नाही, 50,000 ला मागू राहिले ते.
बरोबर, मागू द्या.
मागू द्या.
अरे बापरे.
मागू द्या. कमी मागतो तोच घेतो.
खरं युट्यूब बाई.
भरोसा.
काही भरोसा बहीण तुनाकडे जिथे मी दुसरी जोडी नेसून आहे, जोडी तुझी वापिस कर.
नाही, भरोसा.
अरे ते का म्हातारा बैल आहेत का 50ले मागे राहणार तुम्ही?
तुला काही संबंध नाही ना.
हो भाऊ, तुला काही नाही दादा, तुला बोल रे भाऊ.
ते का म्हातारा बैल आहेत का?
हा.
तुला काही संबंध
काय तू थोडी आहे, तू बाहेर ना गाव नाही तू.
नाही. तू काय चमच्यापणा करत
तू चहा बी पिये होय तू.
ते नाही म्हणणार मी. तू अजाबात बोल नको.
हा.
10 रुपयाना माणूस की त्यांना
हा.
बस.
व्यापारी मी त्याला फुगटली त्याला आऊत सुद्धा ऐकला लावतो पोऱ्या.
असं. तू बाहेर गाव नाही तू.
64,000 मागे जाणार ना.
तू बोल नको ना रे.
तू जाईन भाऊ नाश्ता करीन तू आहे ना.
50.
हा.
फाजीलपणा करा नाही.
त्यासना पहिला शब्द 50 नाहीत.
बरोबर.
ठीक आहे, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
घेतो.
64,000 ले बैल मागी राहणार 75,000 रुपये मी सांगेले तुमले मनपासून द्यावा ना तर आपले 71,000.
मनपासून 50,000 दिसू.
50 ना नाही, मी 60 ना सुद्धा देणार.
60.
या बैलाने भेटणार तुमले.
60. ओ, रे बैल.
या बैलाने भेटणार, दुसरा भेटणार का?
50,000च म्हणतायत ते.
बोललो ना आता शब्द तो तुमच्या समोरच आहे, तुम्ही ऐकू राहिले होते. 52 ले 55 ले नाही.
सामनाला केवढा माग राहणार तरी.
नाव सांगा, नाव सांगा.
नाव सांगा आपल्याला.
इला सरे सोनाने रांजणगाव रांजणगाव
कुठले राहणार?
राजनगावचे.
रांजणगावचे ते.
हा.
52,000.
52,000ला मागते ते, मागू द्या मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर.
बोल बरं.
तू सांग नेमकं.
71ला. बर मग.
एकच सांगू, 55,000 रुपये दिसू.
हा, 55,000ची मागणी झाली त्यांची.
55 मागू
55ची मागणी.
हो,
द्या, मागू द्या.
हिशोबाने बोला हो. बैल तुमच्या हातात घ्या ना.
हिशोबाने बोला. तुला आज 30,000 रुपये दे राहील पैसा तुला शनिवार राहील दिसू.
बर बैल चाली चाली वळख द्या तुमनी वाली ले जा बस, काही अडचण नाही.
हा मग काय. हा
अरे बैल तेच ना आतमध्ये दात मीत दाव देखा देखा.
द्या दाता बिता देखल्या.
दात द्या काय राहते का राहू दे.
पटलं ना म्हणून सांगा ना मला.
हा ना ते
किती 55 म्हणताय का ते?
55 55 मागू द्या हो, जो कमी मागते तेच घेते. आता ती मावशी 50लाच मागू राहिली होती, आता हे 55ला मागू राहिले.
हा
ज्याला जसं समजलं तसं मागते.
बरोबर
बरोबर
हो, त्यांना का वा इच्छा अशी राहते का आपल्याला 30,000ला
हो गाडा पाहिजे का?
गाडा वक्कर एकदम क्लिअर कट.
भेटायला पाहिजे, आपल्याला वाटतं आपल्याला लाख यायला पाहिजे. हो, समाधानी कोणाची होत नाही.
बरोबर आहे. प्रत्येकाची समाधी
पाहू आता, चला बोला बरं.
बोला आता काय बोलायला
नाही हो दादा, हिशोबाने मागा फक्त, पहिलं देतो तुम्हाला, परत नाही करणार नोट तुमची. फक्त नेमकं ठेप्यावर मागा तुम्ही.
हा अरे आण बिंदास.
बोल बोल
म्हणजे
नाही रे,
1000 रुपये लिहिले म्हणे.
56,000 रुपये
शिरी सोडल्या तर देता नाही मग.
56,000, 70,000ला बैल द्यायचे मनापासून तुम्हाला.
57
तुम्ही ना सौदा करा, मजाक नाही झाला.
अरे सौदा मग आता तू काय तुला तोंडाला आमची माणूस 20 21 लांब आगाना द्या.
सोड रे बैल, ए बैल वासरं बी ना 10 वरीस ना धडाय ना, एक पोतं ढेप ना कावडल्यानंतर तुम्ही पांडवाले 75,000 75 ले 80 ले देणार नाहीत ना, 75 ले 80 ले देणार नाही ना.
मग पैसा कुठे कमी जा आता ऊन पडायला लागते ना पैसा, आता ऊन पडायला लागते ना पैसा कोणता कमी जा
अरे लगेच झुपतो, लगेच झुपून देतो तुला.
बाशिंग आहे, शिगडी पगडी. चला बोला तुम्ही, नेमकं बोला फक्त बस.
होई का? नाही
ते मावशीला नाराज करेल का?
देवाना का तुमले 2 कमी 70 ले. बर मग मग
ती जोडी ठेवली कोणती बी जोडी ठेवली आम्ही तर दुसरा
कोणती?
58 लिहिले जाऊ दे.
बाजारला आणली
58,000 चालीस हजार चालीस 58,000ला मागून आले.
ते काय सांगितलं
त्यांची नोट आपण परत दिली.
58ला. बरोबर.
ती स्कूर आले होते हातातून नोट, त्यांना वाटलं काय भो काय
हां हां. किती सांगणार आहे, काय सांगणार?
नाही मग कसं काही आपल्या व्यवहारमध्ये पडलं तरी.
पेढा म्हणून तर नाही खाणार का काय.
बरोबर
ठीक आहे ठीक आहे, काही अडचण नाही. धन्यवाद बद्दल मागितल्याबद्दल तुमचा.
काय कुठे बैल कुठे? हा ना म्हणा बैल बी इकडे.
बरोबर.
बैल तुमच्या हातात घ्या ना.
नाही पहिले पाहिले ना
वस्तू बी ना चांगली वस्तू आहे ना.
ते बी तुला असेच म्हणतात ना.
हा
तो मारत खातो नाही
कोणता
कथा ना.
कसा ठेवा, 10 वरीस ना धडा हे डोका मा ठेवा.
अरे
पकड बैल येतस लोक 70 ले 75 ले 90 ले.
बघा तर मग पुढे पुढे दाखवलं तसा.
अरे पुढं उड रे.
कोण रे पप्पू दादा, काय रुमाल काढ पप्पू दादा.
शिजाडी कोण आणि काही जाई कोण आहे डोका ठेवा ना.
काही कोणते कोण.
तुम्ही शिजाडेले तुम्हीच का? मला ते म्हणणं आहे.
थोडे दादा बघा.
बघा बघा बघा.
बघा दात कशी. चार चार.
चार चार जाते बघ.
तो तो तो.
चार जाती.
या असे पुढे घ्या.
काय चाललंय?
हो.
काय झालं?
जा रे, छोड़ दे रे उनको घर घर पे छोड़ दीजिए.
कमी शुगर बिगर तर नाही भाऊ?
शुगर आहे ते.
शुगर आहे. शुगर आहे, पावडर लय जाणार.
गाडी आहे बा.
कशाला जिद्द राहणार ते काय तो करा हा.
नाही, शेतपोरं करणार आणि ते जेवण नाही करा ना त्यामुळे.
तू पाहिजे जरा नाश्ता पाणी
दूर राहू ना.
काय नाही मागा.
अरे इधर जाओ. बोला बोला, चला बोला भाऊ, या ना, विचार ना करा.
नाश्ता पाणी करले चालला.
एकदा आता काय कमी.
तुम्ही ले जा, भरोसा ठेवा हो. द्या नोट पेडा.
59 70.
59,000 माझा.
59ला मागितलं, मागू द्या.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणार यावर.
अहो दादा, तुमले टेप देले मी, हिशोब काल सांगा आणि बैल लिजा तुम्ही. गोरा चार चार जात.
अरे मग पैसा कुठे कमी राहणार? चार चार गोरा आहे बाबा.
59,000.
बरोबर.
हो.
तुम्ही काय सांगा?
त्या 59ले मागे राहणार आपण 70, दोन कमी 70 सांगा.
लय जाण तरी तुम्ही.
बरं, 60 न होई काय वार?
धन्यवाद दादा. लेवानात का तुमले मनपासून 67,000 ले गोरा लेवानात का?
नका.
दे का मग तुमची इच्छा.
एक मिनिट.
नाही नाही, आपला बाबी थोडा मान म्हणे काय बी दिसन मागे फिरवणार नाही कोणले.
हो हो, या या या. या दादा, या या. नाही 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 नाही, बरोबर आहे तुमना बी बरोबर म्हणणं आहे.
बोला, काय झालं? बोला ना मग.
60 61ले मागे राहणार त्या राजन गावाला.
राजा मागू दे ना, मागायला काय पैसा थोडे ना.
तू टेन्शन लिहू नको.
तुली जाय 90,000 गोरा माल दे, अख्खा दिले.
ते नोट तुम्हाला ऐक.
त्याला चुपी दे, चार चार दाते चुपी दे आणि पोरातले धरू दे, बाईचे धरू दे.
नोट नसती पाहिजे पण गोरा लिहित आहे.
चार चार दाते कुठे बी दुकान
मला परत द्यावा ना परत. काय ऑर्डर गोरा इकडे सर्व इतकं.
बाया पोर झुपायची भाषा चार चार दाते खात्री करून पैसे.
बरोबर.
बोला ना दादा, बोला ना.
खरं ना ते?
61 ना.
आता सामनेवाला मान
भरोसा ठेवा. हो हो हो, बरोबर आहे, पण फक्त भरोसा ठेवा. 67ले लेताच का? देवा ना आपले मनपासून.
61,000.
आणि या फिरी सर, या इच्छा नाही होती ना.
म्हणे म्हणे इथे सामनेवाला नाही सांगत जाऊ दे बा, 1500.
बर बर बर, चालेल चालेल. धन्यवाद दादा, धन्यवाद मागाबद्दल. बस गोरा बी नवटा आहेत ना, 10 वरीस ना दाडा ना. रे ओढ रे.
गिरे गिरे.
पैसा बी चांगला आहेत ना, म्हणजे वस्तू बी ना 10 वरीस ना धडा आहे ना. तुम्ही 80,000ले देणार नाहीत ना. पाडवाले 80,000ले देणार नाहीत ना. पाडवाले देणार नाही पाडवाले.
या ताई, इकडे या.